जिल्ह्यातील कर्जत या गावचा रहिवासी.
परत सांगा नाव.
माझं नाव वसंत गणेश ठाकूर असून मी रायगड जिल्ह्यातील कर्जत या गावचा रहिवासी. शालेय शिक्षण संपल्यानंतर मी मुंबईमध्ये आलो. मुंबई पैशाची खाण आहे, पुण्याला ज्ञान आहे, खेडेगावात माणुसकी मी लहानपासून ओळखून होतो. माझे वडील देवळाच्या काळबाजी मंदिराचे पुजारी असल्यामुळे मला तिथे बाजूला खोली मिळाली. तिथून मी बोरिवली ते कल्याण थांबवली, पण पायाने प्रवास केला. रात्रभर सगळं गणपती नवरात्र कसे असतात, काय असतात, त्यांच्या शूटिंग कशी असते, काय असते, सगळे काल पायाने प्रवास करून पाहिलं. आणि मग आता म्हटलं नोकरी न करता आपण शालेय शिक्षण घेतलेलं आहे, चांगलं आपल्याला येते ज्ञानबीन मनोरंजन करता, पण आपल्याला कमी आहे म्हणजे आपल्याला सोपट मिळत नाही कोणाकडून. मग मी बाळासाहेबांच्या समोर गेलो आणि मग सहज सांगितलं, साहेब मी नखं वाढायला सुरुवात केलेली आहे. तर बाळासाहेबांनी माझं इतकं कौतुक केलं, एवढी नखं तुझी, तीनच इंच होती ती तीस वर्षापूर्वी. आणि मग नंतर मग बाळासाहेब माझं पहिलंच मार्मिकमध्ये छापलं आणि त्यावर हेडिंग दिलं, विश्वास ठेवा नाही त्या नखांची गाठ.
ओह.
नंतर मी गावस्करला भेटायला गेलो. गावस्कर लंडनला चालला होता क्रिकेटमध्ये. तर गावस्कर म्हटलं, साहेबांवर तर मी नखं दाखवून आशीर्वाद घेऊन तुमच्याकडे आलो, तुम्ही मराठी माणूस साहेब, मराठी माणूस, कौतुक माझं झालं, तुमच्याकडून काय होऊ शकेल का? म्हणजे नखं तुमची, आम्ही तेवढे झाले की लगेच काढून टाकतो, आम्हाला असं ग्लोव्हजमधून घालता पण येत नाही. मग मला म्हटलं सर्टिफिकेट मिळेल का, साहेबांनी दिलेलं आहे तसं. त्याला मी इंग्लिश मिडियमचा आहे, बी ए ऑनर्स आहे, सगळ्या जगात फिरतो, त्यामुळे मला मराठी बोलता येतं, पण मी इंग्रजीमधून लिहू शकेन. तर म्हटलं आता तुमच्याकडे मी आलो की माझ्याकडे तुम्ही आलात तर काय तुम्ही द्याल ते ना. मग इंग्लिश तिथं कसं होतं बघा गावस्करचं, Patience is a great virtue. गावस्करने म्हणजे तीन इंच नखं पाहून काय म्हणाला की patience is a great virtue. Mister Vasant Ganesh Thakur has lots of it sing the way. He has cultivated the growth of his finger nails. He has taken a lot of care and undergone plenty of hardship to maintain the length of his nails. Obviously cannot participate in games as a young active man. It must be a great sacrifice not to participate, and for this sacrifice and abundant patience. He should be given plenty of encouragement. I appeal on his behalf for that encouragement and help. I wish him well and his fingernails go from length to length. Yours faithfully, Sunil Manohar Gavaskar. ही त्याची स्लिपची ॲक्शन अशी होती आणि पांढरी टोपी गोल. मग लता दिदीला गेलो पेडर रोडला भेटायला. म्हटलं लता दिदी, म्हटलं मी नखवायला सुरुवात केली, मला जरा आशीर्वाद मिळेल का साहेबांकडून? दोन्ही साहेबांना आशीर्वाद मिळालेला आहे. तुम्ही काय करता? म्हटलं नखवाडा देत. पण पोटाचा व्यवसाय काय तुमचा? म्हटलं चित्रकार, नकलाकार. मग एखादे सॅम्पल दाखवता का? म्हटलं लता दिदी तुम्ही कशा आहेत पहा. लता नव ही सरता जणू सरगंगा ही सर्गाची, सरदुनियेतील गान कोकिळा सरसम्राज्ञी धरतीची, भाग्यसरांचे काव्य शब्दांचे लता लावली काळाला आणि बेसूर जीवन सुरेल बनले ताल लागला मार्गाला. मग लता दिदी गायन कोकिळा आहेत, पण कोकिळा नर गातोय लक्षात ठेवा. मग कोकिळीचा मी लता दिदी समोर कसा काढला असेल?
मग अमिताभच्या घरात गेलो प्रतीक्षामध्ये, तर अमिताभ बच्चनचे वडील बसले तर हरिवंश तेजीराम बच्चन म्हणतात जया भादुरी होती, अभिषेक होता आणि मग ऐश्वर्या त्यावेळी नव्हती. मग अचानक म्हटलं मी म्हटलं अमिताभच्या समोर काय करावं. मग अमिताभ म्हटलं साहेब तुमचा कुत्रा आहे ना तो काळा डागोळ, त्याला जरा उठू का मी, त्याला झोपलेला आहे तो. म्हटलं झोपलेला असं उठवलं मजा येते, तुम्ही जर इकडे बघा. मग अमिताभ कुत्रा मीचा आवाज कसा काढला बघा. शेजारची कुत्री जागी झाली, खालचा माणूस जागा झाला कुत्र्याचा आवाज. आणि अशा वेळेला लगेच मुलगा रडायला लागला कोणाचा तरी बाजूला शेजारच्या वेळेला. पिंडाला कावळे शिवत नाही, नाशिकला सगळे कावळे खाली आणले, निळू फुले खाली आला लगेच. काय आवाज माझा काढतोच. म्हटलं हे बघा साहेब, काय माणसं आहेत का काय तुम्ही, काय असेल ते सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला. दादा कोणते हात धरतो माझा, तुझ्या मायला असं नाही करायचं, ते आई जातो म्हटलं तुझ्या आईला. आणि मग सचिन असं दिसलं माझा. मग बाळासाहेबांची ऍक्टिंग जमलेले माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींना मातानो. आणि मला लालू प्रसाद मिला वानखेडेमध्ये, तो उनकी अदालत में मुकदमा चल रहा था, सरकारी वकील ने अदालत में कहा कि जासात में रास्ते पर का खम रहा था. आणि मग आमच्या धोपेश्वरच्या देवळामध्ये देवे उद्धवजी आले, मिसेस आल्या रश्मी वहिनी, मग त्यांच्यासमोर हुकाणा घेतला. राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावचे सुप्रसिद्ध आहे श्री धूतपापेश्वर देवस्थान. हिंद रत्न बाळासाहेब ठाकरे आहे शिवसेनेची शान, आणि माझे पती विनायकराव आहे शेवटी माझे जीव की प्राण. आता इथे उभे तुम्ही, दत्ताला आवडते गाय, शंकरला आवडतो नंदी, आणि बायकांना मात्र नवऱ्याचं नाव घ्यायला हवी असते संधी. जुनझुण्यात बसले मी मेण्यात, मेण्यात बसून गेले मी पुण्यात, तिथून गेले मी शनिवारवाड्यात, शनिवारवाड्यात आहे मस्तानी माल, मस्तानी मालात गुलाबाचा वास, आणि वामनरावांचं नाव घेणे मी तुमच्यासाठी खास. अडखळे जरी पाऊल तरी टाकायलाच हवे, ओघळले जरी अश्रू तर आवरायलाच हवे, आवडले जरी माहेर तरी सोडायलाच हवे, आणि विनायकराव शास्त्री मला शेवटी जायलाच हवे. पण आताच्या बायका उन्हात होकाना कशा घेतील? गोव्यावरून आणले होते पाच किलो काजू, आणि विश्वासांच्या थोबाडात वाजवायला मी कशाला लाजू? केळीचं पान टराटरा फाटतं आणि विलासरावांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतं. आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच देतो मी ब्राह्मण म्हणून आशीर्वाद, आणि तुम्हाला एकच सांगतो की दोन सुविचार मुलांना घरी सांगा. आजकालच्या मुलांना मोबाईलशिवाय जगता येत नाही, एक हातात पुस्तक नाही त्यांच्या. कुटुंबापेक्षा मोठे जण जगात कोणतेच नाही, वडिलांपेक्षा चांगला सल्लागार जगात कोणी नाही, आईच्या सावलीपेक्षा जगात मोठा असं कोणी नाही. ज्याच्या घरात म्हातारपणी आई वडील तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस.
माझे वाक्य, माझं वाक्य.
धनाने श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत होणे केव्हा अधिक चांगले असेल की मंदिरात कलशाने कळस जरी सोन्याचा चढवला असला ना तरी नतमस्तक देवाच्या दगडाच्या पायरीवरच टेकावे लागते. अचानक येतो तो अतिथी, सांगून येतो तो पाहुणा, जो येतो महिनाभर राहतो आणि आपल्या घरी जाण्याचं नावच काढत नाही, मग तो कोण असतो? बायकोचा भाऊ मेवणा.
आणि म्हणून शेवटचं एकच वाक्य घरी जाऊन घ्या तुम्ही. तुटलेली चप्पल हां का, आणि आपल्यावर उलटवलेली घाण बोललेली माणसं सांभाळण्यापेक्षा वेळेवर फेकून दिलेली बरी असतात.
वा, क्या बात है.
आणि आता तुम्हाला राष्ट्रगीत देतो आणि तुम्हाला ब्राह्मण म्हणून आशीर्वाद देतो. राष्ट्रगीत तोंडाने म्हणत नाही कधी मी. परवा कलेक्टर आले इकडे, एम देवेंद्र सिंग आणि आमचे उप एस पी साहेब धनंजय कुलकर्णी असे उभे राहिले. बघा त्यांना शिक्षण कसं असतं त्यावेळेचं. आणि आमच्याकडचे मुलं राष्ट्रगीतला जनगण मन अधिनायक जय जनगण कसं तरी पंधरा ऑगस्टने जिलबी कशी मिळेल, पोहे कसे मिळेल, नाश्ता कसा मिळेल. देशासाठी जगणार जगताच येत नाही. सगळं मोबाईल. आईला लाथाड मारतात, लवकर काय ते असेल ते माझ्या नावावर करून टाक लवकर, नाही तर तुला मी वृद्धाश्रमात टाकीन. हं, अरे आई आहे तर जगात मान आहे. म्हणून सचिन आईच्या घरात आई आहे, लता मंगेशकर घरात आई आहे, बाळासाहेबांच्या घरी आई, माधुरी दीक्षितच्या घरात आई होती. मी मोठी माणसं अशी होतात. आम्ही फक्त मी मी माझा म- श्रीमंत कधी होईल. नागडा आलो नागडा जायचं, काय घेऊन आलो, रिटर्न तिकीट त्याच्या हातात आहे. आजचा सुंदर दिवस उद्या येणार नाही. हुशार माणसं पहिल्या पंक्तीला जेवायला बसतात, लक्षात ठेवा. बावट माणसं शेवटच्या पंक्तीला पात्रावळी चाटा, काही शिल्लक राहत नाही. प्रत्येकाचं महत्त्व असं. म्हणून तुम्हाला योग आला म्हणून आता आला, नाही तर मी आता चाललो होतो माझ्या घरी. पण दाणे दाणे पहिले का खाणे वाका कोणतरी येणार आहे, दोन मिनटं थांब. मग मी सगळ्यांना हम्म, गंगा अर्पण केली. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण श्री गंगा. आणि आता ही गंगा भरून मी गोप धुपेश्वरला चाललो होतो. तितक्यात कोणतरी मला कॉल आला की कोणतरी येतं आहे, बघ तुला काही जमत असेल तर. तर म्हटलं मी काय स्वतःहून बोलत नाही, त्यांनी जर बोलायला सुरुवात केली तर मी बोलतो, कारण माझा व्यवसाय नकलाकार आहे. बोलायला तिकडनं लागतं मला. बॅटिंग तिकडनं करताना बॉलिंग तिकडनं आली की बॅटिंग मग मी अशी करेन. तर आता तुम्हाला शेवटी आशीर्वाद देतो. राष्ट्रगीत बोललो नाही ना?
नाही.
सुरू. तुम्ही मनात म्हणा बरोबर बोलतोय का मी? राष्ट्रगीत शिळेवर सुरू.
भारत माता की वंदे वसंत गणेश ठाकूर, मुक्काम सोपेश्वर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड नंबर एकेचाळीस सदुसष्ट झिरो दोन.
जय. मातरम.
नकलाकार, नखसम्राट, चित्रकार. गेली पस्तीस वर्ष डाव्याच्या नख नकामे जगातला दोन नंबरचा कला आपल्याला एका चांगल्या मुहूर्तावर आणि चांगल्या ठिकाणी भेटलाय, म्हणून तुम्हाला हा आशीर्वाद घ्या. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ईश्वराचे सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी ब्रह्मण नायक श्रीमत राजाधिराज श्री भवानी शंकर तुझ पापेश्वर हर हर महादेव वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुका सारिके पूर्ण वैराग्य जाते वसिता परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. आणि एकच वाक्य लक्षात ठेवा की या ठिकाणी गा बाटली भरून पाणी घेण्या, गंगा भरपूर पाच पाच वर्ष टिकते. घरी गेले की म्हाताऱ्या माणसांना नाही तर त्यात बाटलीत दोन दोन पाणी टाका थेंब आणि तुमचं पुण्य वाढेल. आणि प्रयागला नाही जाता आलं तर हीच गंगा आपल्याकडे आलेली आहे. तर निदान नाही करता आले आंघोळ तर निदान डोळ्याला तरी पाणी लावा, पाय तरी धुवा. नुसते लांबून बघतात आणि मला काही बरोबर वाटत नाही इथे आलेलं आहे. पुन्हा या वहिनीला बोलतं करतो मी आणि थांबतो. तुम्ही वहिनी ए बी सी डी बोलाल? तुम्ही बोलाल दोघे मिळून एकदम? ए म्हणायचं थांबायचं. मी एचं उच्चार करून थांबलो की तुम्ही बी म्हणायचं. मी बीच्या उच्चारचं बोललो.